Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शित्तूर वारुण या गावाच्या ग्रामपंचायतीच्या समोर आज संपूर्ण गावातील महिलांचा मोर्चा आलेला आहे. गेले सतरा ते अठरा दिवस या गावाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही.
मी या गावची नागरिक वैशाली शिवाजीराव. आज आमच्या गावाला जवळजवळ सहा महिने झाली पाण्याची तक्रार आहे. तेव्हा ह्या ग्रामपंचायतीला आमचं एक निवेदन सगळ्या महिलांचं आहे, आमची पाण्याची सोय होत्या का नाही, नाही तर आम्ही आज ह्या ग्रामपंचायतीला कुलूप लावणार. मग आम्हाला कोण विचारा येईल त्याला आम्ही समक्ष इथं उभा आहे. तेव्हा ह्याचा न्याय तुम्ही सगळ्यांनी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक यांनी इथं येऊन शरणी द्याचा, हीच माझं एक म्हणणं आहे. आम्ही बायका सहा महिना झाला या नदीला आहे, आम्हाला सोय पाण्याची नाही. तेव्हा आम्ही काय करायचं? सणवार तुम्हाला सणवार आहेत आणि आम्हाला सणवार इथं नाही. ती आमचा मनीपाटीचा जिजलं पाण्याच्या कळशा आणून आणून इथं पुरुष पुढं लागत नाही, ती महिला पुढं लागते. त्या जास्त आम्हाला कळकळ बायकाच नाही पुरुषासनी. त्यामुळं आमचा न्याय ह्या ग्रामपंचायतीत आम्ही मांडाय आलोय. तेव्हा काय आम्हाला न्याय द्यायचा ते तुम्ही आत्ताच्या आता इथं द्या, नाही ही भांडी आम्ही इथं फोडणार.
अ, मोटर जळल्यामुळं आपल्या गावाला पाणी आलं नव्हतं. मोटर आता बसवली, ती पाणी कमी वडती आणि काल दिवसभर लाईट नसल्यामुळं पाणी आपल्याला आपण सगळ्या गावाला देऊ शकलो नाही. कुठल्या थोड्या दोन तीन गल्लीला पाणी गेलेलं आहे, बाकीचं गाव सगळं राहिलेलं आहे. नाही जर उद्या सकाळनं पाणी आलं तर टँकरची सोय आम्ही करतो.